ओम नमः शिवाय. शिवलीलामृत कथासार अध्याय 9. ब्रह्मराक्षस ब्राह्मण आणि शबर दाम्पत्याचा उद्धार. श्री गणेशाय नमः. जिथे शिवनामाचा गजर अहोरात्र असतो तिथे जन्म, मरण, संसार भय याचे अस्तित्व नसते. याची कथा सूत सांगतात. वामदेव व ब्रह्मराक्षस. सूत म्हणतात, वामदेव नावाचा ऋषी महाज्ञानी व परमशिवभक्त होता. एके दिवशी अरण्यातून भटकताना त्याची भेट ब्रह्मराक्षसाशी झाली. ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी अंगावर धावून गेला, पण वामदेवाचा स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली. आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला हे वामदेवाला कळाले पण नाही. पण ब्रह्मराक्षसाने त्याचा पूर्व इतिहास सांगितला. मागील जन्मी तो दुर्जय नावाचा राजा होता. त्याने अनेक पापकर्म केली, त्याचीच फळे मी भोगत आहे. पण तुमच्या स्पर्शाने मी पापमुक्त झालो, हे कसे काय? तेव्हा वामदेवाने त्याला भस्ममहिमा व भस्मधारण विधी सांगितला. भस्ममहिमा ऐकून ब्रह्मराक्षस पावन झाला. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देव, गुरु, अज्ञ, ज्योतिषी व औषध याविषयी मनात नेहमी श्रद्धा हवी तरच त्याची अनुभूती येते. शबर दाम्पत्याचा उद्धार. सूत सांगतात, जो श्रद्धेने भस्मधारण करतो त्यावर कायम शंभोची कृपादृष्टी असते. पांचाल देशाचा राजा हिंसकेतू पराक्रमी होता. तो शिकारीसाठी गेला होता. काही भिल्ल पण त्याच्याबरोबर होते. त्यातील एका भिल्लाला एक शिवलिंग दिसले. त्याने ते राजाला दाखवले. भिल्लाने ते शिवलिंग घरी नेण्याची परवानगी मागितली. राजाने ती मान्य करून भिल्लाला साधा पूजाविधी सांगितला. त्याला चिताभस्माचे महत्त्व पण सांगितले. तो शबर ते शिवलिंग घेऊन घरी आला व त्याची नित्य चिताभस्माने पूजा करू लागला. एक दिवस शबराला चिताभस्म मिळाले नाही. तो निराश झाला. हे पाहून त्याच्या पत्नीने आत्मदहन करून आत्मसमर्पण केले. शबराने पूजा करून नैवेद्य आणण्यासाठी पत्नीला हाक मारली तर काय आश्चर्य, हाकेसरशी पत्नी धावत आली. शिवलीलाच ती देवानेच भक्ताची परीक्षा घेऊन त्याच्यावर कृपादृष्टी केली. असा हा शिवमहिमा अपरंपार आहे. साम सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अध्याय 10. शिवलीलामृत कथासार. शारदाख्यान. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, अनर्थ देशात देवरथ नावाचा ब्राह्मण होता. तो वेदशास्त्र संपन्न होता. त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती. तिचा विवाह पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाशी झाला. एके दिवशी पद्मनाभ संध्येसाठी नदीवर गेला असता सर्पदंशाने मृत झाला. शारदेला शोक अनावर झाला.
पतिस्मरण करत असता एक दिवस नैरुद्ध नावाचे ऋषी तिच्या घरी आले. तिने नमस्कार करताच त्यांनी तिला पुत्रवती सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. शारदेने आपण विधवा असल्याचे व आपला पतीचा काही दिवसांपूर्वी सर्पदंशाने मृत्यू झाल्याचे सांगितले. तेव्हा ऋषींनी आपले वचन खोटे होणार नसल्याचे सांगितले. तिला धीर देऊन त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला व त्याचबरोबर उमा महेश्वर व्रताची दीक्षा दिली. शारदा नित्य जप व्रत करू लागली. त्या प्रभावाने उमा महेश्वर तिच्या घरी वर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेली. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.